नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले चारशे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे बेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल प्रकारचा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले अकरा हजार तीनशे पंधरा क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे शेहेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकालेले छत्तीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव येथे अवकालेले नव्व नऊशे क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे शेहेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर येथे अवकालेले अठराशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले आठशे तेरा क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात.